श्रोत्यांनो, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ पेन्शन योजना तसेच इंदिरा गांधी विधवा महिला पेन्शन योजना आणि संपूर्ण मासिक अनुदानित योजनांच्या संदर्भात एक मोठी खुशखबर. श्रोत्यांनो, पेमेंट शेड्यूल, मे महिन्याचे पेमेंट शेड्यूल या ठिकाणी जारी झालेले आहे. एकूण 54 तालुक्यांची यादी आमच्याकडे उपलब्ध आहे. जर तुम्हाला ती यादी पाहायची असेल तर तुम्ही या चॅनलवर प्रसिद्ध झालेल्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण यादी पाहू शकता आणि तुमच्या तालुक्याची माहिती तुमच्या मोबाईलवर सर्च करू शकता किंवा तुमच्या मोबाईलद्वारे जाणून घेऊ शकता. श्रोत्यांनो, या व्हिडिओच्या खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओची लिंक आहे. लिंकवर क्लिक करा आणि माहिती जाणून घ्या.